संत लीलाबाई यांचा जन्म तेराव्या शतकात महाराष्ट्रात झाला. त्या एक अत्यंत महत्त्वपूर्ण संत होत्या, ज्यांनी आपल्या भक्ती, काव्य आणि संत साहित्याने भक्तिरस गोड केला. त्यांचे जीवन आणि कार्य समृद्ध प्रगल्भ होते. लीलाबाई यांचे प्रमुख काव्य लीला शतक म्हणून ओळखले जाते. त्यांच्या काव्यप्रकारात एक वेगळीच गोडी आणि लय होती, जी भक्तिरसाने ओतप्रोत भरलेली होती. संत लीलाबाई एक प्रेमळ आणि भक्ती संप्रदायाच्या स्त्री साधिका होत्या. त्यांचा भक्तिमार्ग पूर्णतः श्रावणी भजन, हरिपाठ आणि भगवान विष्णूच्या भजनांवर आधारित होता. त्यांनी भगवद्गीत भक्तीच्या साक्षात उदाहरणांसारख्या कथा आणि संवादांना आपल्या काव्यातून गडद केलं. त्यांचे साहित्य भक्ती आंदोलनाचा एक महत्त्वाचा भाग बनलं. त्यांच्या जीवनातील प्रमुख बाब म्हणजे त्यांचा भक्तिपंथ, जो कधी समाजातील निर्बंधांसोबत सामंजस्य साधत होता. त्यांचा अनुभव कधीच व्यक्तिनिष्ठ न राहता सामूहिक एकतेची प्रेरणा देणारा होता. तसेच त्या एका स्त्री संत म्हणून त्या काळातील पुरुषप्रधान समाजात एक नवा आदर्श उभा करत होत्या. संत लीलाबाई यांनी साधकांची मने जिंकली. त्यांचे तत्त्वज्ञान, उपदेश आजही समाजावर प्रभाव टाकतात. त्यांच्या काव्याचे, भजनांचे, जीवनाचे असंख्य भक्तांसाठी महत्त्व आहे. लीलाबाई यांच्या कार्यात प्रेम, भक्ती, निष्कलंक साधना यांचा आदर्श आजही अस्तित्वात आहे.